लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये महाराष्ट्र शासन पुरस्कृत दिवाळीचा भव्य सांस्कृतिक सोहळा उत्साहात संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने आयोजित विशेष कार्यक्रमाच्या निमित्ताने आज नाशिक शहरात दिवाळीचा भव्य सांस्कृतिक सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण ठरले सुप्रसिद्ध गायक पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांचे सुमधुर स्वर. त्यांच्या भावस्पर्शी आणि भक्तिमय गायनाने सभागृहातील रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. भक्ती, आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण करून त्यांनी नाशिककरांच्या हृदयात दिवाळीचा प्रकाश अधिकच उजळवला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमोद महाजन उद्यानाचे लोकार्पण देखील विभागीय आयुक्त माननीय श्री प्रवीण गेडाम साहेब आणि पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. हे उद्यान आमदार प्राध्यापिका सौ देवयानीताई सुहास फरांदे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे साकार झाले असून नाशिककरांसाठी हे एक नवे आकर्षण आणि हरित विश्रांती स्थळ ठरणार आहे. या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाला नाशिककर नागरिकांनी कुटुंबासह मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच रंगत आली. नाशिकच्या या सांस्कृतिक सोहळ्याने दिवाळी उत्सवाला एक अद्वितीय आणि संस्मरणीय कलात्मक स्वरूप प्राप्त झाले.